नमस्कार मंडळी. इतिहासात ना काही तारखा अशा असतात ज्या खूपच खास असतात. असं वाटतं की नियतीने त्या दिवशी काहीतरी मोठं घडवायचं ठरवलेलं असतं आणि याच तारखा इतिहासाला एक वेगळंच वळण देतात. कधी विचार केलाय की एका दिवसात, फक्त एका दिवसात किती काही दडलेलं असू शकतं? म्हणजे विचार करा, एकच तारीख पण वेगवेगळी शतकं आणि त्या एकाच तारखेला अशा घटना घडतात ज्या मोठमोठ्या साम्राज्यांचं नशीब बदलून टाकतात. शक्य आहे का असं? तर आज आपण अशाच एका खास तारखेबद्दल बोलणार आहोत. ती तारीख आहे 17 जानेवारी. हो, ही तारीख मराठ्यांच्या आणि एकूणच दख्खनच्या इतिहासात इतकी महत्वाची आहे की आपण विसरूच शकत नाही, कारण याच दिवशी खूप काही घडलं होतं. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण पाहू की 17 जानेवारी हा दिवस इतका महत्वाचा का आहे. मग आपण थेट जाऊ अकबराच्या काळात आणि पाहू असीरगडावर त्याने कसा विश्वासघात केला. त्यानंतर येऊ छत्रपती शिवाजी महाराजांकडे. त्यांनी याच दिवशी काही जबरदस्त निर्णय घेतले होते. पुढे पेशवाईच्या काळातला सत्ता संघर्ष आणि शेवटी या सगळ्या घटनांचे इतिहासावर काय परिणाम झाले हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत.
म्हणजे बघा, एकच तारीख पण कितीतरी मोठ्या घटनांची साक्षीदार आहे. या एकाच दिवशी रणनीती, मुत्सद्देगिरी आणि संघर्ष या सगळ्यामुळे इतिहासाला एक वेगळीच कलाटणी मिळाली. चला तर मग सुरू करूया हा शतकांमधला प्रवास.
तर आपली गोष्ट सुरू होते 1601 सालापासून आणि ठिकाण आहे एक अभेद्य किल्ला, असीरगड. या किल्ल्याचं महत्त्व इतकं होतं की त्याला दख्खनचा दरवाजा असं म्हटलं जायचं. आता झालं काय की अकबराने हा किल्ला जिंकण्यासाठी फक्त सैन्याचा वापर नाही केला, तर त्याने डोकं वापरलं, म्हणजे कूटनीती. आधी त्याने किल्ल्याला वेढा घातला, पण जेव्हा लक्षात आलं की हा किल्ला काही आपल्या ताकदीने जिंकता येणार नाही, तेव्हा त्याने फारुकी राजाला चर्चेसाठी बोलावलं. आणि गंमत बघा, बोलणी चालू असतानाच अकबराच्या माणसांनी राजावर हल्ला केला आणि त्याला पकडलं. मग काय, राजाच ताब्यात आल्यावर त्याने किल्लेदाराला आणि सैनिकांना सोनं नाणं देऊन किल्ला सहज जिंकला. म्हणजे शुद्ध विश्वासघात.
आणि जेव्हा फारुखी राजा अकबराला म्हणाला की हा तर विश्वासघात आहे, तेव्हा अकबराचं उत्तर काय होतं माहितीये? तो म्हणाला, राजनीती में सब कुछ जायज है. म्हणजे राजकारणात सगळं काही माफ असतं. हे एकच वाक्य जे 17 जानेवारी 1601 रोजी घडलं, ते त्या विजयामागची क्रूरता आणि व्यवहारवाद स्पष्ट करतं.
चला, आता थोडं पुढे येऊया, काही दशकं. आणि आता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. गंमत म्हणजे याच तारखेला महाराजांच्या कारकिर्दीत तीन वेगवेगळ्या पण खूप महत्वाच्या घटना घडल्या आणि या तिन्ही घटना त्यांच्या नेतृत्वाची वेगवेगळी बाजू दाखवतात. पहिली घटना आहे 1648 सालची.
आदिलशहाने काय केलं, तर नवाब मुस्तफा खानला शहाजीराजांना अटक करायचा हुकूम दिला आणि या हुकमानंतर लगेचच विजापूरहून एक मोठीच्या मोठी फौज जिंजीकडे निघाली. इथूनच एका मोठ्या संघर्षाची ठिणगी पडली.
आता दुसरी घटना 1663 सालची. याच दिवशी महाराजांनी इंग्रज कैद्यांची सुटका केली. आता हे कैदी म्हणजे काही साधेसुधे नव्हते. यात रेव्हिंग्टन आणि गिफर्ड सारखे मोठे अधिकारी होते, ज्यांनी पन्हाळगडाच्या वेढ्याच्या वेळी महाराजांचे शत्रू सिद्दी जोहरला चक्क मदत केली होती.
तर ही सुटका काही सहज झाली नाही. यामागे महाराजांचं एक मोठं धोरण होतं. हे इंग्रज अधिकारी 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ कैदेत होते. त्यामुळे काय झालं, तर राजापूरमधला त्यांचा व्यापार पूर्णपणे थांबला होता. शेवटी सुरतेच्या अधिकाऱ्याने हार मानली आणि जंजिऱ्याच्या सिद्दीविरुद्ध महाराजांना मदत करण्याचं वचन दिलं. तेव्हा कुठे महाराजांनी त्यांची सुटका केली. यातून महाराजांची दूरदृष्टी स्पष्ट दिसतंय, नाही?
आणि तिसरी घटना घडली 1666 साली. ही तर खूपच मोठी गोष्ट होती. ज्यांना प्रति shivaji म्हणजे shivaji महाराजांची सावलीच असं म्हटलं जायचं, त्या सेनापती नेताजी पालकरांना पदावरून काढून टाकण्यात आलं. विचार करा, किती मोठा आणि किती कठोर निर्णय असेल हा.
आता असं का झालं? तर बघा, महाराजांनी नेताजींना एक आदेश दिला होता. आदिलशाही मुलूक जिंकत 5 दिवसांच्या आत पन्हाळ्याच्या पायथ्याशी पोहोचायचं. पण ते वेळेवर पोहोचलेच नाहीत आणि त्यांच्या या चुकीमुळे काय झालं, तर झालेल्या लढाईत स्वराज्याचे तब्बल 1000 सैनिक मारले गेले. ही खूप मोठी चूक होती आणि कर्तव्यात झालेल्या या चुकीसाठी महाराजांनी नेताजींना फक्त पदावरून काढलं नाही, तर थेट स्वराज्यातून हद्दपार केलं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, महाराजांच्या राज्यात कर्तव्यात कसूर करणाऱ्याला माफी नव्हती. बरं, आता आपण इतिहासात आणखी एक मोठी उडी मारूया. जवळपास एक शतक पुढे. साल होतं 1774. आता maratha साम्राज्यात एका नव्या पर्वाला सुरुवात झाली होती, राजकीय कारस्थानांच्या पर्वाला.
इथे आपल्याला ऐकायला मिळतं बारभाई कारस्थान. आता हे नेमकं काय होतं? तर बघा, पेशवा नारायणरावांची हत्या झाली होती आणि त्यानंतर त्यांचे काका रघुनाथराव यांनी पेशवेपदावर आपला हक्क सांगितला. पण त्यांचा हा दावा अयोग्य होता. त्यामुळे हा दावा मोडून काढण्यासाठी आणि पेशव्यांच्या खऱ्या वारसाचं रक्षण करण्यासाठी 12 मोठ्या आणि कर्तबगार maratha सरदारांनी मिळून एक गट तयार केला.
आणि या गटात कोण कोण होतं, तर सखाराम बापू, नाना फडणवीस, महादजी शिंदे आणि तुकोजी होळकर यांच्यासारखे मोठमोठे मंत्री आणि सरदार होते. म्हणजे त्या काळातल्या सगळ्या दिग्गजांनी मिळून रघुनाथरावांच्या विरोधात एकजूट केली होती. आता घटनाक्रम बघा कसा होता. नोव्हेंबर 1773मध्ये नारायणरावांची हत्या झाली. त्यानंतर बारभाईंनी एक गुप्त योजना आखली की नारायणरावांच्या गर्भवती पत्नी गंगाबाई यांच्या नावाने राज्यकारभार करायचा.
आणि मग तो दिवस उजाडला, 17 जानेवारी 1774. याच दिवशी एक कट उघडकीस आला की गंगाबाईंच्या जीवाला धोका आहे. मग क्षणाचाही विचार न करता त्यांना तातडीने पुण्याहून पुरंदरच्या सुरक्षित किल्ल्यावर नेण्यात आलं. आणि हाच तो दिवस होता ज्या दिवशी हे गुप्त कारस्थान एका उघड संघर्षात बदललं. इथूनच maratha साम्राज्याच्या इतिहासाला एक नवीन वळण मिळालं.
तर आता या सगळ्या वेगवेगळ्या घटना आपण पाहिल्या. आता ह्या सगळ्यांना एकत्र जोडून पाहूया. विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का, की शतकानुशतके याच एका तारखेला पुन्हा पुन्हा अशा महत्त्वाच्या घटना का घडल्या? यामागे काहीतरी समान धागा आहे का?
मुघलांचा विश्वासघात बघा, शिवाजी महाराजांचे कठोर पण न्यायाचे निर्णय पहा, किंवा पेशव्यांमधला तो सत्ता संघर्ष. ह्या प्रत्येक घटनेतून एक गोष्ट तर स्पष्ट होते, 17 जानेवारी ही तारीख दख्खनच्या इतिहासात नेहमीच सत्ता, न्याय आणि रणनीतीमध्ये मोठ्या बदलांची साक्षीदार राहिली आहे.
आणि म्हणून शेवटी हा प्रश्न उरतोच की एकाच तारखेला घडलेल्या ह्या सगळ्या घटना निव्वळ एक योगायोग आहेत की मग इतिहासाच्या या मोठ्या पटावरचे हे महत्त्वाचे धागे आहेत जे आपल्याला काहीतरी वेगळंच सांगण्याचा प्रयत्न करत आहेत? यावर विचार करायला हरकत नाही.